महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे हे गुरुवारी सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी दुपारच्या वेळेस भर पावसात बुधवार पेठ वडार गल्ली येथील मानाच्या अय्या गणपती मंदिरात सदिच्छापर भेट दिली. त्यानंतर नामदार राणे यांनी गुरुवर्य अ ब प लक्ष्मण महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच मानाच्या अय्या गणपतीची विधिवत महापूजाही केली. याप्रसंगी माजी नगरसेवक विनायक विटकर यांच्या शुभहस्ते नामदार राणे यांचा पुष्पमाला घालून मानाचा फेटा व शाल देऊन यथोचित सत्कार करण्यात आला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भवानी.
नामदार राणे यांच्या भेटीप्रसंगी मानाच्या अय्या गणपती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये नवचैतन्याचे वातावरण पसरले होते. वडार समाजाच्या सर्वांगीण विकासाकरिता सदैव समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असे स्पष्ट आश्वासन नामदार नितेश राणे यांनी दिल्याची माहिती माजी नगरसेवक विनायक विटकर व सामाजिक कार्यकर्ते संजय साळुंके यांनी दिली.
महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री, हिंदू धर्माचे एक चांगले नेतृत्व आज सोलापुरात जे पीडित कुटुंब आहे त्यांना भेट देण्यासाठी आलेले असता अचानकच वडार समाज अय्या गणपती मंडळाला भेट देऊन एवढ्या मोठ्या पावसात देखील त्यांनी भेट देऊन आरती केली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि अतिशय चांगलं उत्साहात आम्ही इथं महा महाआरती केलेल्या आहेत.
जे जेव्हा जेव्हा हिंदूंवर अन्याय अत्याचार घडतं तेव्हा आदरणीय मंत्री नितेशजी राणे इथं समक्ष छोटे असो मोठे असो काय न बघता विजिट देतात. त्यामुळं एक हिंदुत्वाचं एक ताकद शहरामध्ये वाढेल अशी मी आशा व्यक्त करतो.
सन्माननीय समस्त हिंदू समाजाचे नेते श्री नितेशजी राणे आज आमच्या आज आमच्या माळवीस येथील अय्या गणपती येथे सदिच्छा भेट देऊन आमच्या श्रीची आरती केली आणि आमच्या या लो वडार समाजाच्या समाजाच्या लोकांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहू अशी त्यांनी ग्वाही दिली आणि आम्ही सुद्धा त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत करून त्यांच्या पाठीशी उभं राहू म्हणून त्यांना हे केलं, त्यांचं हे केलं आम्ही. तिथून पुढं सोलापूर शहरामध्ये कुठेही जातीय दंगल घडली किंवा कुठलाही अनुचित प्रकार घडला की वडार समाज नेहमी हिंदू समाजाच्या बाजूने असेल आणि तिथून पुढं कुठल्याही समाजाबद्दल अशी प्रकारची घटना घडली की वडार समाज पहिल्यांदा पुढे येऊन त्या समस्त समाजाचं रक्षण करेल. या समाजातील सर्व बांधवांनी नितेश राणेंचा सत्कार केल्याबद्दल मी पुन्हा एकदा या समाजाचं पुन्हा एक अभिनंदन करतो.
याप्रसंगी अशोक अलकुंटे, नागेश मंजेली, प्रमोद भोसले, श्याम मुद्दे, राहुल धोत्रे, देवीदास इरकल, नागेश अलकुंटे, अनिकेत, दिनेश दागडे, वैभव मुद्दे, योगेश कुंदूर, योगेश अलकुंटे आदी मान्यवरांसह दयावान ग्रुप व मानाच्या अय्या गणपती मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.